नायगाव शिवसेनाचे अनोखे उपक्रम, शहरात होत आहे चर्चा. नायगाव पूर्वेतील बस स्थानकावर बसण्याकरिता कोणतीही सोय नसल्याने प्रवाशांना ऊन पावसाळ्याचे तडे सहन करावे लागत होते. मात्र नायगाव शहर प्रमुख मंगेश चव्हाण यांनी शिवजयंती निमित्ताने बस स्थानकावर बसण्याकरिता शेडची व्यवस्था करून दिली. जनहितासाठी केलेल्या कामाबद्दल लोकांमध्ये त्यांचं कौतुक केला जात आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आज आपल्या राजांची जयंती, या शिवजयंतीनिमित्त सर्व नायगाववासियांना लाख लाख शुभेच्छा. आज आपण एक आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आमचे दिवंगत जगन्नाथ मोरेश्वर म्हात्रे यांनी सदैव सांगितलेलं आहे की छोट्या मोठ्या कामाचा आपण सतत लोकांसाठी योगदान देत राहा. त्या निमित्ताने आज आपण इथे एक छोटासा बस थांबा म्हणून आपण आज या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण हा लोकांसाठी आपण उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. आणि परत मी एकदा नायगाव पूर्व शिवसेनेचे जे आमचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत आणि नायगाव पूर्वातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही सतत ग्राउंड लेवलवरती आपल्या या सर्वसाधारण माणसासाठी रस्त्यावरती उतरून काम करत असते, असं मी आपणास आज या शिवजयंती निमित्त सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 महादेव.